तर कसे आहेत मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. नवीन एक अपडेट घेऊन आलेलो आहे. Indian Coast Guard Bharti दोन हजार पंचवीस, भारतीय तटरक्षक दलात सहाशे तीस जागाची भरती निघालेली आहे. सर्व काही सांगणार आहे, व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला सपोर्ट करा मित्रांनो. तर चला, जास्त टाईम नाही घेता, टोटल जागा तर तुम्हाला कळलेल्याच आहेत. टोटल जागा आहेत त्या सहाशे तीस. तर चला जाणून घेऊया. पद क्रमांक पहिला नाविक, नाविक जी डी, रिक्त पद आहेत दोनशे साठ. शैक्षणिक पात्रता आहे बारावी उत्तीर्ण, मॅथ आणि फिजिक्स. ठीक आहे. पद क्रमांक दोन यांत्रिक मॅकॅनिकल, रिक्त संख्या आहे तीस, शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण. पद क्रमांक तीन यांत्रिक इलेक्ट्रिक यांत्रिक इलेक्ट्रॉनिक्स, रिक्त संख्या आहेत अकरा, शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण, तीन चार वर्ष elec engineering diploma electrical, mechanical, electronics जे तुम्हाला मी दाखवत आहे, किंवा दहावी आणि बारावी उत्तीर्ण प्लस दोन तीन वर्षे इंजिनिअरिंग डिप्लोमा हे समजा पाहिजे. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये चार पाच सहा हे पण दिलेले आहेत, तर बघू शकता. असे टोटल मिळून सहाशे तीस जागाची भरती निघालेली आहे. तर वयाची अट जाणून घेऊया. वयाची अट आहे एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट आहे, ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट आहे. पद क्रमांक एकसाठी एक ऑगस्ट दोन हजार चार ते एक ऑगस्ट दोन हजार आठ. पद क्रमांक दोनसाठी एक ऑगस्ट दोन हजार चार ते एक ऑगस्ट दोन हजार आठ. यांत्रिक किक एक मार्च दोन हजार चार ते एक मार्च दोन हजार आठ. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतभर असणार आहे, ऑल इंडिया असणार आहे. फी जाणून घेऊया. जनरल ओ बी सीसाठी तीनशे रुपये फी असणार आहे, एस सी एस टीसाठी फी नाही आहे. महत्त्वाची तारीख जाणून घेऊया. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवट तारीख आहे पंचवीस जून दोन हजार पंचवीस अकरा साडे अकरा वाजेपर्यंत रात्रीचे. परीक्षा जी आहे सप्टेंबर नोव्हेंबरमध्ये किंवा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये होईल. ठीक आहे. त्याच्यामध्ये दोन आहेत, सप्टेंबर. ठीक आहे, बघू शकता तुम्ही. जाहिरातीची पी डी एफ डिस्क्रिप्शनला देत आहे, तिथं तुम्ही बघू शकता. ऑनलाईन जर अर्ज करत असेल त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनला देत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि जर चॅनलवरती पहिल्यांदा सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आपलं काहीतरी मोठं करायचं आहे या चॅनलवरती, जे करून सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण चॅनल ग्रोथ करू. तुम्हाला असं इझी तऱ्हेने करून मी सांगू शकतो. आता स्टार्टिंग आहे, त्यामुळे जरा सपोर्ट करा.